राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पा पिंपळगाव बसवंत, मुंबई तसेच बेंगलोर व इंदौर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये आज सरासरी भावामध्ये बदल हा झालेला आहे. तसेच इंदौर मंडी येथेही कांद्याच्या भावामध्ये आज सुधारणा झालेली आहे. मुंबई येथे कांद्याचे भाव आज सुधारलेले दिसून येत आहेत. तर पाहूयात नेमके कोणत्या मार्केटमध्ये आज कांद्याचे काय बाजारभाव होते. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे ॲव्हरेज कांद्याचे भाव तीन हजार रुपयापासून तीन हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज ॲव्हरेज कांदे पिंपळगाव बसवंत येथे विकले आहेत. तर मीडियम कांद्याचे रेट तीन हजार पन्नास रुपयापासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत निघाले. सुपर क्वालिटी कांदे तीन हजार शंभर ते तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. खात चोपडा दोन हजार रुपयापासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डा गोल्डी दोन हजार नऊशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे आज कांदे विकत आहेत. तर पिंपळगाव बसवंत येथे सकाळ सत्रामध्ये सहाशे वाहनांची आवक आहे. तर मुंबई येथे आज त्रेसष्ट कांदा गाड्यांची आवक झाली होती. गोळा सुपर क्वालिटीचे कांदे तीन हजार शंभर ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार नऊशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम सुपर कांदे दोन हजार सातशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल कांदे दोन हजार सहाशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकले आहेत. तर बेंगलोर येथे टोटल पस्तीस हजार दोनशे बहात्तर कांदा गोण्यांची आवक झाली होती. फुल बिग साईज कांद्याचे काही लॉट तीन हजार दोनशे तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल बिग साईज कांदे तीन हजार शंभर ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे दोन हजार नऊशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे दोन हजार आठशे दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज महाराष्ट्रातील कांद्याला बेंगलोर येथे बाजारभाव निघाला आहे. तर इंदौर मंडी येथे आज स्टॉक क्वालिटी कांदे तीन हजार शंभर ते तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल सुपर क्वालिटी कांदे दोन हजार नऊशे तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे दोन हजार सहाशे दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा दोन हजार सातशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी दोन हजार चारशे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज इंदौर मंडी येथे विकले आहे. तर इंदौर मंडी येथे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये दोनशे रुपयांची सुधारणा क्विंटल मागे बाजारभावामध्ये आज झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.